इचलकरंजी येथे झालेल्या बैठकीत मराठा समाजाचा उमेदवार ठरवण्यासाठी पेठ वडगावमध्ये लवकरच बैठक. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इथे झालेल्या सकल मराठा समाजाच्या बैठकीत लोकसभा निवडणुकीत प्रत्येक गावागावातून किती उमेदवार उभे राहतील याची चर्चा करण्यात आली. तसेच पुढील दिशा ठरवण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील 6 तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची एकत्रित बैठक लवकरच पेठ वडगाव, तालुका हातकणंगले इथे घेण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मराठा महासंघाचे अध्यक्ष संतोष सावंत होते. जरांगे पाटील यांच्या पाठीशी ठामपणे राहण्यासाठी हातकणंगले लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाची एकजूट दिसणार आहे, असा विश्वास सकल मराठा समाजातील समन्वयक व प्रमुख पदाधिकारी यांच्या बैठकीत व्यक्त करण्यात आला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील लोकसभा हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील मराठा समाजातील समन्वयक व प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक इचलकरंजी येथील शिवाजी उद्यान इथे पार पडली. यावेळी पुंडलिक जाधव, पैलवान अमृत भोसले, अरविंद माने, नितेश पाटील, वैभव खोंद्रे, मोहन मालवणकर, दत्ता मांजरे तारदाळकर, विकास गायकवाड, विजय मुतालिक, शिरोळ येथील महिपती बाबर, सागर धनवडे, धनंजय पाटील, शहाजी भोसले, रामचंद्र भोसले, सुनील इंगवले सरकार, अनिल हुपरीकर, टाकवडे येथील शिवाजी काळे तसेच भारत बोंगाडे, सुरेश कापसे, अमरजित जाधव, भरत खडसे.